नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, आले, कांदा, टोमॅटो आणि मेथी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचे दर स्थिरावलेत. मागील 2 दिवसांपासून सोयाबीनच्या भावात चढ उतार दिसले नाहीयेत. बाजारातील सोयाबीनची आवक सध्या कमी आहे. यंदा शेतकऱ्यांनी शिल्लक सोयाबीन ठेवले नाही. तसंच नाफेड आणि NCCFच्या सोयाबीनची विक्रीही अंतिम टप्प्यात आली आहे. बाजारात आजही सोयाबीन प्रति क्विंटल सरासरी 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकले जात आहेत. तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनच्या बाजारातील आवक यंदा पावसामुळे उशिरा वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आल्याच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. मागील 2 आठवड्यांमध्ये पावसामुळे आल्याची आवक कमी झाली, तर दुसरीकडे आल्याला चांगला उठाव आहे. याचा आधार आल्याच्या दराला मिळतोय. आल्याचे दर मागील आठवडाभरात काहीसे वाढलेत. सध्या आले 4000 ते 4500 रुपयाच्या दरम्यान विकले जात आहेत. बाजारातील आल्याची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. तर सणासुदीमुळे आल्याला मागणीही चांगली असेल, याचा आधार दराला मिळेल. आल्याचे दर पुढील काही आठवडे टिकून राहू शकतात, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कांद्याचे दर दबावातच आहेत. मागील 3 महिन्यांपासून कांदा दर शेतकऱ्यांची परीक्षाच पाहत आहेत. कांद्याला उत्पादन खर्च एवढाही भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकरी अडचणीत आले. कांद्याचे पावसाने झालेलं नुकसान आणि बदलत्या वातावरणाचा कांद्याच्या गुणवत्तेवर झालेला परिणाम यामुळे शेतकऱ्यांना कांद्याची विक्री करावी लागते. याचा दबाव कांद्यावर येतोय. कांद्याला आजही सरासरी 1000 ते 1200 रुपये दर मिळतोय. गुणवत्तापूर्ण कांदा सरासरी 1500 ते 1700 रुपयांनी विकला जातोय. पण या कांद्याचं प्रमाण बाजारात कमीच आहे. बाजारातील कांदा आवक आणखी काही आठवडे चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांदा दरावरील दबाव कायम राहील, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील टोमॅटोची आवक कमी झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून येते. सप्टेंबरच्या मध्यात बाजारातील आवक वाढल्यानंतर दरावर दबाव आला होता. परिणाम दर नरमले होते. पण मागील 15 दिवसांमध्ये झालेल्या पावसाने टोमॅटो पिकाला बहुतांश भागात तडाखा बसला. उत्पादन आणि गुणवत्ता कमी झाल्याने बाजारात टोमॅटोला चांगला दर मिळतोय. टोमॅटोची बाजारातील आवक घटल्याने दरही काहीसे वाढलेत. राज्यात सध्या टोमॅटोला सरासरी 1400 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. तर चांगल्या मालाचे दर 1800 ते 2000 रुपयांच्या दरम्यान आहेत. टोमॅटोचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील 2 आठवड्यांमध्ये मेथीची आवक खूपच कमी झाली आहे. राज्यातील बहुतांशी भाजीपाला उत्पादक भागात पावसाने दणका दिला. मेथीच्या भाजीचंही यात मोठं नुकसान झालंय. त्यामुळे बाजारातील मेथीची आवक कमीच आहे. तर दुसरीकडे मेथीला चांगला उठाव मिळतोय, याचा आधार दराला मिळतोय. सध्या मेथीला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 7000 ते 8000 भाव मिळतोय. तर प्रतिजुडी 12 ते 15 रुपयांच्या दरम्यान भाजी विकली जाते. बाजारात मेथीच्या भाजीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेथीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज मेथी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.